तर चांगले जातीवंत खिल्लार खोंड, गाई, बैल तुम्हाला ह्या बाजारात भेटतात. तर अवश्य एक वेळ सांगोला बाजारला भेट द्या तुम्ही. त्या मालकांनी हा 35,000ला विकलेला आहे. कुणाला विकला?
पारेकरवाडी.
पारेकरवाडी.
तुकाराम मेटकरी.
तुकाराम मेटकरी.
हा, तालुका आटपाडी.
तालुका? तालुका आटपाडी. तुम्ही घेतला का? कशासाठी घेतला तो?
35.
नाही नाही, घेतला कशासाठी?
हे आपला राखायला, पळायला,
नाही नाही, वळू म्हणून सांभाळा घेतला, शेती कामासाठी घेतला का रेससाठी घेतला?
रेससाठी.
रेससाठी.
हा, पळवायला.
हा हा
आमचं बी शेती शेती बी आम्ही करत नाही, पळवायला, पळायसाठी.
हा हा हा. पाहू शकता पारेकरवाड्याचे पारेकर यांनी 35,000ला घेतलेला आहे हा खोंड. किती महिन्याचा आहे हा?
6 महिन्याचं.
6 महिन्याचा आहे. कुठल्या वळूचा खोंड आहे?
हे जत.
जतचं कोणाचा वळूचा आहे?
काय त्याचं नाव मला येत नाही, पण जत तालुक्यात आहे.
जत तालुक्यातला आहे. घरची गाय भरवली होती का?
हा, घरची काय.
घेतला का? चालू आहे सौदा?
चालू आहे, चालू.
विकाय आणलाय?
हा,
प्युअर म्हैसूर खिल्लार का आपल्या इकडची पैदास आहे?
जातीवंत किल्ला.
म्हणजे आपल्या इकडची पैदास आहे.
हा, आपल्या इकडे.
कुठल्या वळूची पैदास आहे ही?
हे तिकडले राजाच्या वंशावर.
नाही, वळू कुठला भरला होता?
कर्नाटकात.
हा,
कर्नाटकात तिकडले राजा.
कर्नाटकातला कुठला वळू भरला होता?
हे जा संख संख.
संख कोणाचा?
तुमचं आडनाव
ए सोन्या, अरे चल.
बोला.
किती महिन्याचा आहे?
हे 5 महिने.
तुला काय येड्यात काढ तुला.
5 महिन्याचा आहे. हा, किती सांगितली किंमत?
हे 60,000 सांगतो.
60,000. नाव सांगा तुमचं.
पप्पू मेटकरी गिरडी,
पप्पू मेटकरी घेरडी, तालुका जिल्हा सोलापूर.
सांगोला, जिल्हा सोलापूर.
ठीक. थांबा एक मिनिट,
कुठून यायचे कोण? हा,
एक मिनिट थांबा सर, एक मिनिट. हा, लाईफ is best. नाही नाही, इंस्टा नाही.
कुठल्या याला जायचं?
सांगा.
90 21 53 10 91 शेवट.
हा. हा. ज्यांना कोणाला खोंड हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क करा. हे म्हैसूर खिल्लार खोंड इथे काही घेतलेले आहेत, काही विक्रीसाठी आणलेले आहेत, तर पाहू शकता तुम्ही. मालक कुठे आहेत याचे? मालक तुमचे आहेत का? या मालकांच्या दावणीचा आपण बऱ्याच वेळा व्हिडिओ काढलेला आहे, मोबाईल नंबर पण दिलेला आहे त्यांचा. तर ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी, हे मंगळवेढा तालुक्यातील दावण आहे. तर पाठीमागील व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. हे कर्नाटक व्यापारी वर्गाने घेतलेले गाई आहेत खिल्लार. जास्तीत जास्त सांगोला बाजारातील जवळजवळ 90% 99% गाई खिल्लार गाई हे कर्नाटक व्यापारीच घेत असतात. पाहू शकताय गाई. या गाईचा आपण थोड्या वेळापूर्वी पण व्हिडिओ बनवलेला आहे. तिला घेतली?
हे 25 ला घेतलं.
व्यापाराला घेतली का घरी सांभाळायला घेतली? व्यापाराला घेतली. आता हे कुठल्या बाजारात न्यायचे?
चडचण चडचण.
चडचणच्या बाजारात. कोणवारी बाजार असतो चडचण? बुधवारी. मोठा बाजार भरतो.
मोठा बाजार.
आणि त्याच्यानंतर
तिकडे खाली कर्नाटक मध्ये जातो.
कुठला?
देवर पिरगे.
देवरी परगी. कोणवारी बाजार असतोय देवरी?
सोमवार.
सोमवारी. तो मोठा असतो का मध्यम असतो?
हे मोठा बाजार आहे गायले.
मोठा बाजार, जनावर भरपूर येते तिथं.
हे भरपूर आहे.
देवर हिप्परगी सोमवारी आणि चडचण बुधवारी.
बरोबर. कुठलं चॅनल आहे?
Life is best. तर मालकांनी कर्नाटकमधले मोठे बाजार कधी भरतात ते सांगितले. ज्यांना कोणाला जायचं असेल चडचण बाजारला तर तो बुधवारी भरतो. देवर हिप्परगी तो बाजार सोमवारी भरतो. पाहू शकता. या गाईचा आपण परवा दिवशी व्हिडिओ टाकला होता. काका साहेब पडळकर, निमसाखर, तालुका इंदापूर यांची गाई विकायची म्हणून ती गाई आज सांगोला बाजारमध्ये आलते. कर्नाटक व्यापाऱ्यांनी घेतलेली आहे ती.
अशा प्रकारच्या गायी सांगोला बाजारमध्ये येतात, तर पाहू शकता तुम्ही. मला केवढ्याला घेतले?
एक आहे.
हा,
एक आहे गट्टा बघा 2800.
व्यापाराला घेतली का?
होय.
आता कोणत्या बाजारावर न्यायचे
पोटाने घरी न्यायचं चटण.
आणि तिथून कुठे न्यायचे मग?
चटण जायचं.
नाही नाही, विकाय कुठे न्यायचे?
दुकानात काय चटण चटणामध्ये विकतं घरात.
म्हणजे बुधवारच्या बाजारी चडचणमध्ये विकते
हा, चटणामध्ये विकतं बाजार.
आणि सोमवारी देवर हे परत जाताय जाताय. महाराष्ट्रापेक्षा कर्नाटकमध्ये गाय, देशी गाय जास्त खपतात काय?
महाराष्ट्रामध्ये मिळते की.
नाही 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 नाही, महाराष्ट्र आता सांगोल्याच्या बाजारामधल्या जवळजवळ 99% गायी कर्नाटकचे व्यापारी घेतात चडचणचे.
हा. व्यापारी घेतात, सगळेजण घेतात.
मग ह्या गायी कर्नाटकमध्ये देशी गायी जास्त घेतल्या जातात काय लोक?
हा, घेतात. हा.
म्हणजे तिकडचे लोक जास्त खरेदी करतात,
तिकडे लोक खरेदी लय करतात तिकडे.
खरेदी करतात जास्त. हा हा हा,
लय खरेदी करतात कारण.
म्हणजे तिकडे गायींचे गोठे आहेत का आपलं प्रत्येकाच्या दारात एक दोन एक दोन असावे म्हणून घेतात?
हो, आहे की. चार गोटे आहेत, पाच गोटे असतात. चार पाच चार पाच, हा, लोकांचे चार पाच चार पाच बांधतात काही.
म्हणजे तिकडं लोकांचे. हा हा, शेती तिकडे बागायत आहे की
लय आहे की शेती 10 एकर 5 एकर लय.
नाही? बागायत आहे का आपलं माळरान ड्राय एरिया?
मराठी शेतीमध्ये विलीन बांधलेलं.
म्हणजे असं माळरान का आपलं जिरायत शेती, म्हणजे ज्वारी बाजरी गहू?
ज्वारी, ज्वारी असते.
ज्वारी गहू बाजरी असते.
गहू, गहूला.
ऊस बागायत शेती, द्राक्ष डाळिंब
ऊस बघा असतं की. हो, आहे की ते.
आहे.
हो.
पाण्याचा सोर्स काय तिकडे?
पाणी काय आहे की, विहीर आहे, बोर आहे, अजून नदी आहे, नदी आहे.
विहीर बोर, नदी वगैरे तिकडे काय? पाहू शकता महाराष्ट्रापेक्षा कर्नाटकमध्ये खिल्लार गाई जास्त जातात. तिकडे गाई जास्त सांभाळल्या जातात. ड्राय एरिया म्हणा किंवा शेतीसाठी उपयोगी खत म्हणा किंवा ह्याच्यासाठी शेतीसाठी खतासाठी गोमूत्रासाठी हे कशा प्रकारच्या गायी येतात ते तुम्ही पाहू शकता. बघू शकता आज मोठ्या प्रमाणात गायी आलेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.